नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. इतक्या रात्री काम का सुरू ठेवलंय? तुमच्याविषयी डायल 112वर तक्रार आल्याचं सांगून पाषाण येथील सोसायटीच्या अध्यक्षाकडून 3000 रुपयांची लाच घेणारे कॉप्स 24 बीट मार्शल असलेल्या तिघा पोलीस अंमलदारांना पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी निलंबित केलाय. पोलीस अंमलदार संतोष शिंदे, प्रतीक त्रिंबके, दिनेश इंगळे अशी निलंबित केलेल्या पोलिसांची नावे आहेत. हे तीनही पोलीस अंमलदार गुन्हे शाखेच्या कॉप्स 24 बीट मार्शल म्हणून कार्यरत होते. पाषाण येथील शिवालय सोसायटीच्या पार्किंगची फ्लोअरिंग खराब झाली होती. त्यावर स्लॅब टाकून दुरुस्ती करण्याचं काम रविवारी 13 एप्रिल रोजी सुरू होते. ठेकेदाराला कामासाठी लागणारे RMC उशिरा मिळाले, त्यामुळे काम उशिरापर्यंत सुरू होते. पोलीस अंमलदार हे बाणेर CR mobile घेऊन रात्री 12 वाजण्याच्या सुमारास तेथे गेले. गाडीतून तीन अंमलदार उतरले. त्यांनी सोसायटीच्या अध्यक्षांना म्हणाले की, का काम सुरू केलंय? हे काम बंद करून टाका, तुमच्या विरुद्ध डायल 112वर तक्रार आली आहे असं सांगून तुम्ही आमच्यासोबत बालेवाडी पोलीस स्टेशनला चला असं म्हणाले. त्या पोलिसांपैकी एक जण अध्यक्षांजवळ आला आणि म्हणाला, तुम्ही एक काम करा, आम्हाला थोडे पैसे द्या, तुमचं काम 15 ते 20 मिनिटात पूर्ण होईल. परत कोणाची तक्रार आली तर आम्ही अर्ध्या तासाने येतो. अर्ध्या तासानं आम्ही आल्यानंतर काम सुरू नाही पाहिजे असं म्हणाला. त्यावर त्यांनी किती पैसे असे विचारल्यावर बाणेर CR mobile गाडी चालकानं 5000 रुपयांची मागणी करून तडजोड अंती 3000 रुपये स्वीकारले. याबाबतची तक्रार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे आली. त्याची खंडणी विरोधी पथकानं चौकशी केली. त्यात या तिघांनी पैसे मागितल्याचं निष्पन्न झालं. खंडणी विरोधी पथकाच्या अहवालानंतर पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी या तिघांना निलंबित केलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.